नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती, सरकारी नोकरीविषयक माहिती देत असतो. आपले सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलवरती आज मी आपणास शेतकऱ्यांसाठी शासनाने जी नवीन योजना आणलेली आहे, विहीर खोदण्याबद्दलची योजना, विहीर दुरुस्तीबद्दलची योजना, या योजनेसंदर्भातील माहिती सांगणार आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होते. मी आज आपणास शासनाने शेतकऱ्यांसाठी नवीन विहीर खोदण्यासाठी सुमारे साडेसहा ते पावणे सात लाख रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. तसेच जुनी विहीर दुरुस्तीसाठी चार ते साडेचार लाख रुपये रुपयांचे अनुदान आपणास मिळणार आहे. तसेच शेततळे शेततळे दुरुस्तीसाठीही आपल्यास अनुदान मिळणार आहे. नवीन शेततळे करण्यासाठीही अनुदान मिळणार आहे. तसेच बोरवेलसाठीही अनुदान मिळणार आहे. या संदर्भातील सर्व माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजेच आपणास या योजनेबद्दलची पूर्ण माहिती मिळून जाईल. या योजनेसाठी अर्ज कसा करावा लागणार आहे, या योजनेसाठी कागदपत्र काय लागणार आहेत, ही सर्व माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग लवकरच पाहूया या योजनेबद्दलची माहिती. मित्रांनो नमस्कार. बिरसा मुंडा योजनेअंतर्गत आत्ता विहीर, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान मिळणार आहे. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या निकषांमध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे. काय सुधारणा करण्यात आलेली आहे ते आपण पाहूया. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारून विहीर, शेततळे, वीज जोडणी आदींसाठी आता भरीव अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीस चार लाखापर्यंतचे तर जुन्या विहिरीस दुरुस्तीस एक लाखापर्यंतचे अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे अडीच लाख रुपये आणि पन्नास हजार रुपये एवढेच होते. इनवेल बोरिंगसाठी आता चाळीस हजार रुपये तसेच यंत्रसामुग्रीसाठी पन्नास हजार रुपये, परसबागेकरिता पाच हजार रुपये देण्यात येईल. नवीन विहिरीकरता जी पूर्वीची अट होती बारा मीटर खोलीची, ती आता रद्द करण्यात आलेली आहे. तसेच दोन सिंचन विहिरींमधील पाचशे फूट अंतराची अट सुद्धा आता रद्द करण्यात आलेली आहे. शेततळ्याच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी सध्या एक लोक एक लाख रुपये अनुदान देण्यात येत होते, पण आता प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख रुपये यापैकी जी अमाऊंट कमी असेल ती आपणास देण्यात येईल. त्याचप्रमाणे तुषार सिंचनासाठी सध्या पंचवीस हजार रुपये देण्यात येतात, तर आता तुषार सिंचनासाठी सत्तेचाळीस हजार रुपये किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के अनुदान देण्यात येणार आहे.
अशाच प्रमाणे ठिबक सिंचनासाठीही सत्त्याण्णव हजार किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के जी रक्कम कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. अशा प्रकारे आता बिरसा मुंडा योजनेअंतर्गत जे काही मापदंड निकषांमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे ते मी व्यवस्थित आपणास समजून सांगणार आहे. या योजनेअंतर्गत सुरुवातीची अट होती, या योजनेच्या लाभार्थीसाठी लागू असलेली दीड लाख रुपये वार्षिक उत्पन्नाची अट आता रद्द करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत यंत्रसामग्री, बैलचली, ट्रॅक्टर अवजारे ही नवीन बाब समाविष्ट करण्यात आलेली आहे. नवीन विहिरीसाठी नवीन विहिरीबाबत चार लाख रुपये अनुदान मर्यादा, विहिरीची खोली असावी बारा मीटरची अट रद्द करण्यात आलेली आहे व ही योजना अनुसूचित जाती जमातीच्या लाभधारकांसाठी राबविण्यात येत असल्याने दोन सिंचनाची विहिरीमधील पाचशे फूट अंतराची अटही रद्द करण्यात आलेली आहे. तसेच नवीन विहीर या घटकाचा लाभ घेतलेल्या लाभार्थीस वीस वर्षानंतर जुनी विहीर दुरुस्ती या घटकाचा लाभ देण्यात यावा, ही ही नवीन योजना आणण्यात आलेली आहे. तसेच या योजनेअंतर्गत आपणास नवीन विहीर, जुनी विहीर दुरुस्ती किंवा शेततळ्याचे प्लास्टिक अस्त्रीकरण यापैकी एकाच घटकाचा व त्यासोबतच्या पॅकेजचा लाभ देय राहील. तर आता पॅकेज काय असणार आहे ते पाहूया. पहा, नवीन विहीर या घटकाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थीस नवीन विहीर इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, विद्युत पंप संच, डिझेल इंजिन, सोलर पंप, वीज जोडणी पंप संच ऐवजी H D P E, P V C pipe, सिंचन संच, यंत्रसामुग्री, परसबाग या घटकांसह सहा लाख बेचाळीस हजार रुपये किंवा सहा लाख ब्याण्णव हजार एवढ्या मर्यादेत अनुदान देण्यात येईल. तर विहिरीसाठी चार लाख रुपये, इनवेल बोरिंगसाठी चाळीस हजार रुपये, वीज जोडणीसाठी वीस हजार रुपये, विद्युत पंप संच डिझेल इंजिनसाठी चाळीस हजार रुपये किंवा सोलर पंप वीज जोडणी व पंप संच याऐवजी पन्नास हजार रुपये, H D P V P V C पाईपसाठी पन्नास हजार रुपये, तुषार सिंचन संचसाठी सत्तेचाळीस हजार रुपये, तसेच किंवा ठिबक सिंचनासाठी सत्त्याण्णव हजार रुपये प्लस यंत्रसामुग्रीसाठी पन्नास हजार रुपये व परसबागसाठी पाच हजार रुपये असे एका शेतकऱ्यास सुमारे सहा लाख बेचाळीस हजार रुपये किंवा सहा लाख ब्याण्णव हजार रुपये आपल्या खात्यामध्ये डी बी टी अंतर्गत जमा करण्यात येणार आहे. हे नवीन विहिरीसाठी झालं. व जुन्या विहिरीसाठी जुनी विहीर दुरुस्ती या घटकाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थीस जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग, वीज जोडणी आकार, विद्युत पंप संच, पी व्ही सी पाईप, यंत्रसामुग्री, परसबाग या घटकासह तीन लाख बेचाळीस हजार रुपये किंवा तीन लाख ब्याण्णव हजार म्हणजेच चार लाख रुपये एवढं अनुदान देण्यात येईल. तर ते कसं कसं देण्यात येईल? तर जुन्या विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपये, इनवेल बोरिंगसाठी चाळीस हजार रुपये, वीज जोडणीसाठी वीस हजार रुपये व विद्युत पंप संचसाठी चाळीस हजार रुपये किंवा सोलर पंपसाठी पन्नास हजार रुपये, तसेच पी व्ही सी पाईपसाठी पन्नास हजार रुपये, तुषार सिंचनासाठी सत्तेचाळीस हजार रुपये किंवा ठिबकसाठी सत्त्याण्णव हजार रुपये व यंत्रसामुग्रीसाठी पन्नास हजार किंवा परसबागसाठी पाच हजार असे सुमारे तीन लाख बेचाळीस हजार किंवा तीन लाख ब्याण्णव हजार आपणास अनुदान थेट डी बी टी मार्फत आपल्या खात्यावरती जमा करण्यात येईल. तसेच शेततळाच्या प्लास्टिक अस्तरीकरणासाठी आपणास लाभार्थ्यास लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यास शेततळाचे प्लास्टिक अस्तरीकरणासाठी वीज जोडणी, विद्युत पंप संच, सोलर पंप असे एकूण चार लाख दोन हजार रुपये किंवा चार लाख बावन्न हजार रुपये एवढे अनुदान देण्यात येणार आहे. शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरणासाठी दोन लाख रुपये, वीज जोडणीसाठी वीस हजार, विद्युत पंपसाठी चाळीस हजार किंवा सोलर पंपासाठी पन्नास हजार, पी व्ही सी पाईपसाठी पन्नास हजार किंवा तुषार सिंचनासाठी सत्तेचाळीस हजार किंवा ठिबक सिंचनासाठी सत्त्याण्णव हजार व यंत्रसामुग्रीसाठी पन्नास हजार प्लस परसबागसाठी पाच हजार असे एकूण मिळून चार लाख दोन हजार किंवा चार लाख बावन्न हजार. या तीन ज्या योजना आहेत, शेततळे अस्तरीकरण, जुनी विहीर दुरुस्ती किंवा नवीन विहीर, या तिन्हीपैकी एकाचाच लाभ आपल्यास घेता येणार आहे. तर आता या योजनेसाठी कागदपत्र काय लागणार आहेत किंवा अर्ज कुठून करायचा हे पाहूया. पहा, आपणास Maha D B T dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती येऊन बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आदिवासी उपयोजना किंवा आदिवासी उपयोजना बाह्य यामार्फत ही योजना राबवली जाणार आहे. तर यामार्फत जे अनुदान कसं भेटणार होतं ते मी आपणास आत्ता सांगितलेलंच आहे. तर पात्रता काय भेटणार आहे, पात्रता काय असणार आहे ती पाहू. तर लाभार्थी अनुसूचित जमाती प्रवर्गातील असणे बंधनकारक आहे. तसेच लाभार्थीने जातीचा दाखला, वैध दाखला सादर करणे बंधनकारक आहे. जमिनीचा सात बारा व आठ चा उतारा सादर करणे बंधनकारक आहे.
लाभार्थीची वार्षिक उत्पन्नाची जी अट अगोदर होती ती आता नाही आहे. दीड लाखाची जी अट होती ती आता काढून टाकलेली आहे. उत्पन्नाचा दाखला सादर करणे त्यामुळे बंधनकारक असणार नाही आपणास. तसेच लाभार्थीची जमीन धारणा वीस हेक्टर ते सहा हेक्टरपर्यंत नवीन विहिरीसाठी किमान चाळीस हेक्टर असणे बंधनकारक आहे. तसेच एखादा संबंधित योजनेचा पूर्ण लाभ घेतल्यास पुढील पाच वर्षे त्याच लाभार्थीस किंवा कुटुंबास या योजनेचा लाभ देता येणार नाही. ही झाली कागदपत्रे. कागदपत्रे पाहूया. नवीन विहिरीकरता कागदपत्रे कोणती लागणार आहेत तर जातीचा दाखला, सातबारा अटाचा उतारा, उत्पन्नाचा दाखला, लाभार्थीचे प्रतिज्ञापत्र, अपंग असल्यास प्रमाणपत्र, तलाठी यांच्याकडील दाखला, सामायिक एकूण धारणा क्षेत्राबाबतचा दाखला लागणार आहे, भूजल सर्वेक्षण यंत्रणेकडील पाणी उपलब्धतेचा दाखला लागणार आहे, कृषी अधिकारी यांचं क्षेत्रीय पाहणी व शिफारसपत्र लागणार आहे, गट विकास अधिकारी यांचं शिफारसपत्र लागणार आहे व ज्या जागेवर विहीर घ्यायची त्या जागेचा फोटो, महत्त्वाच्या खुणे व लाभार्थीसह व प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडील आदिवासी उपाययोजनेतून केंद्र शासनाच्या विशेष केंद्रीय सहाय्य व घटनेच्या कलम दोनशे पंच्याहत्तर अ अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या निधीतून राबवण्यात येणाऱ्या योजनेतून लाभ घेतलेला नाही असे प्रमाणपत्र लागणार आहे व एक ग्रामसभेचा ठराव लागणार आहे. हे नवीन विहिरीकरता लागणार आहे. जुन्या विहिरीकरता सूक्ष्म अधिकारी यांचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, तहसीलदार यांचा दीड लाखाचा उत्पन्न दाखला आता अट काढून टाकलेले आहे, जमीन धारणेचा सातबाराचा दाखला, ग्रामसभेचा ठराव, तलाठी यांच्याकडील दाखला, हे पूर्ण आपण या साईटवरती आपणास हे पाहण्यास मिळेल. हे सर्व कागदपत्रांची जुळणी करून आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. शेततळ्यास अस्तरीकरणासाठी हे जे कागदपत्र लागतात तेही पूर्ण पाहून घ्या व अर्ज करण्यासाठी अर्जदार लॉग इन यावरती क्लिक करून लॉग इन करून क्लिक करा. तसेच नवीन असाल तर नवीन अर्जदार लॉग इनवरती क्लिक करून पूर्ण आपली कागदपत्र ज्या पद्धतीने सांगितले ते भरून आपला लॉग इन I D तयार करा व या योजनेसाठी अर्ज करा. आपण या योजनेसाठी ट्रॅक्टरसाठीही अर्ज करू शकता. ट्रॅक्टरसाठीचा अर्ज कसा करायचा याबाबत मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये आपण लॉग इन I D कसं तयार करायचं हेही मी बनवलेलं आहे, ते पूर्ण पाहू शकता लॉग इन I D कसा बनवायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.